वर्षानुवर्षे रखडलेली अनुकंपा प्रकरणं मार्गी लावण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्यानंतर आता ही प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. येत्या चार ऑक्टोबरला पाच हजार एकशे सत्त्याऐंशी अनुकंपा उमेदवारांना शासकीय नोकरीची नियुक्तीपत्र प्रदान केली जाणार आहेत. याचवेळी पाच हजार एकशे बावीस एम पी एस सीद्वारे नियुक्तांनाही प्रमाणपत्र दिली जाणार असून एकाच दिवशी दहा हजार तीनशे नऊ उमेदवार शासकीय नोकरीत दाखल होतील. यामुळे अनुकंपाचा एक मोठा अनुशेष संपुष्टात येणार आहे. चार ऑक्टोबरला होणाऱ्या मुख्य कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar उपस्थित असतील, तर पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यात नियुक्तीपत्र वितरित करतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधी शंभर दिवस आणि नंतर दीडशे दिवसांच्या शासकीय सुधारणांच्या हाती घेतलेल्या कार्यक्रमातील हा महत्त्वाचा टप्पा होता. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज आपला चौथा